सराईत तडीपार गुन्हेगार स्वतःची ओळख लपवून विना नंबरच्या बुलेटचा वापर करत आपल्या पत्नीसह MD अंमली पदार्थ विक्री करताना मुद्देमालासह अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना मिळालेल्या माहितीने फरहान कलीम शेख उर्फ दहशत आणि त्याची पत्नी मरियम फरहान शेख उर्फ मनीषा हे श्री श्री रविशंकर मार्ग रोडवर आदित्यनगर नाशिक या ठिकाणी MD विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळताच अंमली पदार्थ विरोधी पथकातील अधिकारी अंमलदारी यांनी सापळा रचून फरहान शेख यास त्याच्या पत्नीसह ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून 25,000 रुपये किमतीचा MD अंमली पदार्थ आणि इतर 2,54,000चा मुद्देमाल असा एकूण 2,79,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी विरोधात मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर भद्रकाली, अंबड, मुंबई नाका या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथक वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, विशाल पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक उपनिरीक्षक संजय ताजने, देवकिशन गायकर, रंजन बेंडाळे, पोलीस हवालदार भारत डंबाळे, बळवंत कोल्हे, पोलीस नाईक संतोष सौंदाने, महिला पोलीस अर्चना भड, पोलीस अंमलदार अविनाश फुलपगारे, योगेश सानप, बाळासाहेब नांद्रे, चंद्रकांत बागडे आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.